नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये साबुदाणा बटाट्याचे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे दोन प्रकारचे पापड पाहणार आहोत एकाच पिठापासून. हे अजिबात पीठ कुठेही चुकत नाही, तुम्ही कसेही बनवा. इथे तर एक तर कुरकुरीत होतील, नाहीतर खुसखुशीत. तर खुसखुशीत कसे होतात आणि कुरकुरीत कसे होतात हे आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर इथे पाहू शकता साबुदाणा बटाट्याचे पापड एक चौपट आणि दुसरा पाचपट असा फुललेला आहे. मऊ लुसलुशीत, तोंडास टाकताच विरघळणारे कुरकुरीत असे छान मस्त खमंग असे साबुदाणा बटाट्याचे पापड. रेसिपी जर आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर इथे अजिबात पीठ चुकत नाही, कोणीही पहिल्यांदा जर करायला घेतले तर ह्या अचूक प्रमाणात जर तुम्ही साबुदाणा बटाट्याचे पापड बनवले तर अतिशय कुरकुरीत व खुसखुशीत बनतात. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहणे, आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. अवघ्या तीन ते चार साहित्यात हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनतात. तर ह्यासाठी अर्धा किलो साबुदाणा, अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे घेतलेले आहेत. तर इथे बटाटे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे कुकरमध्ये बटाटे टाकून एक ग्लास पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या काढून मऊसूत असा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजत आहे तोपर्यंत आपण इथे अर्धा किलो साबू साबुदाणा घेतलेला आहे, तो छान आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. ह्याचा रंग अजिबात बदलायचा नाही, हलका फुलला तरी चालेल किंवा तुम्ही नुसता गरम करून कुरकुरीत होईपर्यंत घेतला तरीही चालेल. इथे असे कोणत्याही प्रकारे फुलूनच द्यावा असे काही नाही. साबुदाणा छान आपल्याला कुरकुरीत जर आपण भाजला होईपर्यंत तर त्याचे छान आपल्याला पीठ मिळते. तर यासाठी मंद आचेवर छान साबुदाणा भाजल्यानंतर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ह्याचे छान पीठ बनवून घ्यायचे आहे. तर हे साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की एकदा ट्राय करा, अजिबात रेसिपी फसत नाही, खायला कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. तर अशा प्रकारे साबुदाणा मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर अशा प्रकारे चाळणीने, पुरणाच्या चाळणीने किंवा अशा स्ट्रेनरने तुम्ही चाळून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व पीठ आपले साबुदाण्याचे मिळालेले आहे. तर इथे पाहू शकता अर्धा चमचा असं साबुदाण्याची जाडसर भरडले आहे राहिली आहे, ती तुम्ही इथे वापरू शकता किंवा नाही वापरली तरी चालेल, काही फरक पडत नाही. छान साबुदाणा नंतर भिजला जातो. तर इथे बटाटेही छान आपले शिजून झालेले आहेत, तर त्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान बटाटे मऊसूत असे आपले शिजून झालेले आहेत. सर्व बटाट्याच्या साली काढून घेते आणि इथे पाहू शकता साबुदाणा जो आपण पीठ घेतले आहे त्यावर ह्या चाळणीने किंवा पुरणाच्या चाळणीने अशा प्रकारे छान आपल्याला बटाटा यातून गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याची एकही गाठ ह्या पिठामध्ये गेली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे छान मऊसूत असे आपल्याला बटाटा चाळून घ्यायचा आहे. तुम्ही पुरण यंत्राने जरी फिरून घेतला हा बटाटा तरी चालेल, पण अशा प्रकारे छान मऊ लुसलुशीत आपल्याला बटाटा बारीक करून घ्यायचा आहे पुरणासारखा. तर इथे पाहू शकता चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि इथे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. ही नुसती मिरची पावडर आहे, तुम्ही इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरली तरी चालेल. आणि हे सर्व साहित्य सुरुवातीला बटाट्यात जेवढे मॉइश्चर आहे तितपत आपल्याला छान घट्ट असं मळून घ्यायचे आहे. आणि नंतर हे कोरडे पीठ वाटत आहे पाहू शकता. तर ह्यामध्ये हलके कोमट पाणी मी मिक्स करत आहे. जे आपण हे पाणी वरून घेतलेले आहे ते हलके कोमटच घ्या, थंड घेऊ नका. तर अशा प्रकारे छान आपल्याला मऊ लुसलुशीत असं पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे ॲक्युरेट प्रमाण नाही, जितके लागेल तितके तुम्ही वापरू शकता, पण पीठ आपल्याला छान मऊसूत असे मळून घ्यायचे आहे. तर इथे अर्धा सॉरी एक किलो बटाट्यासाठी तुम्ही पाव किलो जरी साबुदाणा वापरला तर हे पापड कडक होतात. पण हे जर तुम्ही अर्धा किलोला एक किलो बटाटा जर वापरला तर छान मस्त पापड हे चार ते पाच पट फुलतात. तर ह्या अर्धे पीठ ह्यातले मी एक गोळा करून कुकरच्या भांड डब्यात ठेवून तर अशा प्रकारे छान शिजवून घेणार आहे दहा मिनिटे. तर इथे पाहू शकता दहा मिनिटे शिजेपर्यंत जो राहिलेले पीठ आहे ते छान आपल्याला झाकून ठेवायचे आहे. तर इथे अजिबात आपल्याला पीठ भिजत ठेवायची गरज नाही. तर इथे पाहू शकता अर्धे पीठ छान शिजलेले आहे. तर अशा प्रकारे छान शिजवून घेणे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे हे पीठ काढून आपण जे दुसरे पीठ झाकून ठेवले ते ह्यामध्ये टाकून हेही आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. तर इथे एक महत्त्वाची टीप, तुम्ही जितकेही पीठ शिजवून घ्याल तितके पापड खुसखुशीत बनतात. तर इथे पाहू शकता आपले हे पीठ शिजलेले आहे, पण साबुदाण्याची व्हाईट कणी आपल्याला ह्यामध्ये दिसत आहे. पण हे आता नंतर जे दुसरे पीठ ठेवलेले आहे ते दहा मिनिटानंतर तसेच झाकून मी पंधरा मिनिटं ठेवले होते. तर हे जे पीठ फक्त फोडून आपल्याला इथे हाताला तेल किंवा पाणी लावून असे छान हे जे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर इथे हे पुरी प्रेसने तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार लहान मोठे गोळे करून दोन प्लॅस्टिकच्या सीटमध्ये आपल्याला हा पापडाची गोळी ठेवून पापड मशीन प्रेस करून घ्यायची आहे. तर इथे पापड बनवताना मी अजिबात एक थेंबही तेलाचा वापरलेला नाही. तर इथे प्लॅस्टिक शीटच्या ऐवजी तुम्ही बटर पेपरचाही वापर करू शकता. तर अशा प्रकारे पाहू शकता छान आपले गोल गरगरीत असे पापड तयार होतात. जरी आपण गोळी ओबडधोबड जरी असली तरी पापड मशीनने छान किंवा अशा प्लेटच्या सहाय्याने पाहू शकता. दुसरी पद्धत दाखवते. तर प्लेटच्या सहाय्याने छान प्रेस करून घ्यायची आहे. तर ह्यासाठी जेवढे पीठ गरम असेल तेवढे पापड आपले छान बनतात. पण हे पीठ गार जरी झाले तरी आपले पापड एवढ्या झटपट तयार होतात, पाहू शकता तुम्ही. तर इथे अशा प्रकारे छान प्लेटने प्रेस करून ही पापड बनवता येतील. ह्यासाठी कोणत्याही पापड मशीनची आपल्याला गरज नाही. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व हे पापड प्लॅस्टिक शीटवर हातरा, का कॉटनच्या कपड्यावर अजिबात टाकू नका.
तर अशा प्रकारे मी दुसरे पीठ शिजवून दहा ते पंधरा मिनटं तसेच वाफेवर ठेवले होते, ते जेणेकरून जास्त शिजले गेले. पण हे पीठ जरी जास्त शिजले गेले तरी अतिशय खुसखुशीत पापड बनतात. तर इथे पाहू शकता जागेवरही तुम्हाला हे पापड मी करून दाखवते, जेणेकरून ते आपल्याला इथून तिथे नेत्याची न नेता जागच्या जागी आपल्याला हे पापड छान बनतात. अजिबात हे पापड तुटत नाही, फाटत नाही. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर अशा प्रकारे हे पाहू शकता हे जास्त पीठ शिजलेले आहे, त्याने ते काचेसारखे दिसत आहे. अजून एक महत्त्वाची टीप, पीठ शिजल्यानंतर जर पातळ वाटत असेल तर त्याला पूर्णपणे थंड करून नंतर तुम्ही पापड बनवू शकता. तर हे पापड एक ते दोन दिवसामध्ये छान कडकडीत असे वाळतात. तर इथे हे काचेसारखे जे बटाटा पापड दिसत आहे ते जास्त शिजवून पीठ शिजलेले आहे आणि दुसरे जे पांढरे दिसत होते तर ते दहा मिनिटात शिजवून पापड बनवलेले पीठ आहे. तर हे पाहू शकता हे चारपट जे पापड फुललेले आहे ते आपण दहा मिनटं पीठ शिजवून बनवलेल्या पिठाचे पापड आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते काचेसारखे दिसत आहेत ते दहा मिनटं शिजवून गॅस बंद करून त्याच वाफेवर दहा मिनटं पीठ ठेवून नंतर हे पापड बनवलेले आहेत. तर हे छान पाच पट असे फुलत आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारे हे पीठ शिजवून घेऊ असे कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड बनवू शकता. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन्ही पापडांमध्ये काही फरक नाही, चवीला अप्रतिम आहे, तोंडात टाकताच विरघळतात. फक्त एवढेच आहे, जितके पीठ तुम्ही जास्त शिजले जाईल तितके पापड खुसखुशीत आणि पाचपट असे फुललेले आहेत. हे पापड चार ते पाच पट फुलण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे एक किलो बटाट्यासाठी अर्धा किलो साबुदाणा वापरणे. तर हे योग्य प्रमाण आहे. अशा प्रमाणात जर तुम्ही पापड हे बनवले तर अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. हे पापड नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.